नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भाजप महिला आघाडी भिवापूर शहराच्या वतीने सेवा पंधरवाडा अभियानाअंतर्गत भीमादेवी परिसरात रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. ही रांगोळी स्पर्धा विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि डिजिटल भारत या विषयावर घेण्यात आली. या स्पर्धेत महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवित विषयानुसार सुरेख अशा आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या होत्या. कार्यक्रमाला महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष प्रीतीताई मानमोडे, किरण शुक्ला, बशोलीताई चड्डा उपस्थित होत्या. रांगोळी स्पर्धेचे परीक्षण विजय लांजेवार आणि राजेश जांभुडे यांनी केले. त्यानंतर जिल्हाध्यक्ष प्रीतीताई मानमोडे यांच्या हस्ते आकर्षक पारितोषिक विजेत्या स्पर्धकांना देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष अनिल समर्थ, माजी शहराध्यक्ष तसेच खवीसचे संचालक आनंद गुप्ता, संचालक अरविंद चौधरी, जिल्हामंत्री हिमांशू अग्रवाल, महामंत्री जावेद कुरेशी, अनिल निखारे, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष श्रीकांत बालपांडे, युवराज कर्नुके, निलिमा नागोशे, महिला आघाडी अध्यक्ष निशाताई जांभुळे, भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. तालुक्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.